अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी चालणारा उपक्रम म्हणजे या ठिकाणी कायापालट. हा कायापालट उपक्रम ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर यांच्या आयोजनातून चालतो. विशेष म्हणजे या ठिकाणी हिवाळा असो, पावसाळा असो, उन्हाळा असो, आज पाहत आहेत आपण कशा प्रकारे कडाक्याची थंडी पडलेली आहे, तरी पण या ठिकाणी हा कायापालट न थांबता या ठिकाणी कायापालट हा उपक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी मला वाटते आतापर्यंत 67वा हा आहे उपक्रम. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करा.
नमस्कार सर्वांना, मी प्रभुदास वाडेकर, कायापलटमध्ये स्वयंसेवक आहे. दिलीप भाऊ ठाकूर यांच्यातर्फे सेवा करतो. निर्व्यसनी हा 67वा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमात मी सेवा म्हणजे एक आनंद वाटतो ह्या सेवेत व गोरगरीब लोकांना मदत करणं हे माझा एक चांगला नाद छंद आहे. त्या छंदामुळे मी भाऊच्या कार्यक्रमात येत राहतो आणि हा कार्यक्रम हर महिन्याच्या पहिल्या सोमवारी होतो, परंतु पहिल्या सोमवारी भाऊ नसल्यामुळे, बाहेरगावी गेल्यामुळे हा कार्यक्रम दुसऱ्या सोमवारी घेण्यात आला आणि कार्यक्रमात आज कमीत कमी 52 लोकांनी दाढी कटिंग याचा लाभ घेतला, गरजूवंत लोकांनी आणि लाभ घेतला त्या लोकांनी. त्या लोकांना कपडे, shirt, pant, T shirt, underwear, नाश्ता आणि चहा हे पण देण्यात आले व त्याला 100 रुपये इनाम देण्यात आले. त्या 100 रुपयामध्ये त्यांना काहीतरी आज सुखी व आनंदित एक दिवस मस्त गुजारा त्यासाठी त्याला ते देण्यात आलं. आणि हा कार्यक्रम म्हणजे जे बी कोणी पाहत असतील त्यांनी जिथं कुठं बी कसे वेगवेगळे लोक ज्यांचे दाढी कटिंग वाढलेली दिसते त्यांनी आम्हाला संपर्क साधावा ॲडव्होकेट दिलीप भाऊ ठाकूर यांना आणि आम्ही त्यांना घेऊन येऊन इथं त्यांची दाढी कटिंग व्यवस्थित करून त्यांना कपडे विपडे नवीन देऊन त्यांना एक चांगल्या मार्गाला लावूया. म्हणजे अशा वाईट परिस्थितीत राहण्यापेक्षा चांगलं राहिलेलं किती बरं, ते एक दिसेल सर्वांना. आणि हा कार्यक्रम अतिशय चांगला आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
मला वाटते महाराष्ट्रामध्ये हा नांदेड शहरातील पहिलाच कार्यक्रम असावा की या ठिकाणी कायापालट म्हणजे एक ज्यांना कोणी दुकानात घेत नाही, ज्यांना कोणी जवळ बसू देत नाही, अशा लोकांना या ठिकाणी त्यांची दाढी कटिंग केली जाते, त्यांना 100 रुपये दिले जातात. विशेष म्हणजे त्यांना साबण लावून आंघोळ घातली जाते व त्यांना नंतर चहा, नाश्ता व 100 रुपये दिले जातात. जर आपल्यालाही आपलं वाटलं की आपले कोणी भ्रमिष्ट आहेत तर त्या भ्रमिष्टांनी ज्यांनी दाढी कटिंग वाढली असेल त्यांनी पुढल्या महिन्याच्या म्हणजे जानेवारीच्या पहिल्या सोमवारी हा उपक्रम होतो. तर जानेवारी आता पुढचा सोमवार म्हणजे पुढचा हा डिसेंबर महिना असल्यामुळे पुढचा महिना जानेवारी. तर जानेवारीच्या पहिल्या सोमवारी आपण संपर्क साधू शकता. ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर. कायापालटच्या कोणत्याही स्वयंसेवकांना तुम्ही जर फोन केला तर या ठिकाणी आम्ही त्या दाढी कटिंग करण्याचं पूर्ण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तेव्हा आपण आपला जर वाटलं या ठिकाणी यावं तर संपर्क साधावा. दिलीप ठाकूर किंवा कोणत्याही स्वयंसेवकाशी संपर्क साधावा व या ठिकाणी त्या भ्रमिष्ठांना घेऊन यावं. त्यांची देखील दाढी कटिंग करून त्यांना कपडे दिले जातील, 100 रुपये दिले जातील. या ठिकाणी अशा प्रकारे अतिशय स्तुत्य उपक्रम हा नांदेड परिसरामध्ये चालतो. खरोखर या ठिकाणी ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर यांचे आभार मानावं तेवढं कमी आहे. बऱ्याच जणांचे या ठिकाणी कायापालटमधून काया पालटलेला आहे. बरेच जण या ठिकाणी भ्रमिष्ठ असताना त्यांना कामावर देखील घेतलेलं आहे. बरेच जण भ्रमिष्ठातून कायापालटामधून भ्रमिष्ठ माणसांना कायापालटातून त्यांना कामावरती घेतलेलं आहे. बरेच जागी काम करत आहेत बरेच जण या ठिकाणी. CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.